विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. शासकीय गोदामासाठी हमाल पुरवठा करण्याचे काम गेल्या 12 वर्षांपासून करत असताना देखील केवळ आर्थिक हितसंबंध न जोपासल्यामुळे निविदा अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. त्यामुळे 25 एप्रिलपासून संस्थेच्या सर्व संचालकांसह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसणार आहोत, अशी माहिती हमाल माथाडी कामगार सेवा संस्थेचे अध्यक्ष सांगळे यांनी दिली आहे. शासकीय गोदामासाठी हमाल पुरवठा कामाची निविदा मान्य करून हमाल पुरवठा कामाचा ठेका मिळावा या मागणीसाठी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर 25 एप्रिलपासून आमरण उपोषणास बसणार आहोत, अशी माहिती हमाल माथाडी कामगार सेवा संस्थेचे चेअरमन गंगाधर चिमाजी सांगळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी सांगळे म्हणालेत की हमाल माथाडी कामगार सेवा संस्था ही नोंदणीकृत संस्था आहे. सदर संस्थेमार्फत सन 2005 पासून मार्च 2017 पर्यंत राहुरी येथील शासकीय गोदामासाठी हमाल पुरवठा करण्याचे काम अविरतपणे करण्यात आले आहे. सदरचं काम करताना गेल्या 12 वर्षामध्ये संस्थेवरती कोणताही आरोप नाहीये, कसलीही दंडात्मक कारवाई किंवा कोणताही गुन्हा दाखल नाहीये. जानेवारी 2019 ते ऑगस्ट 2020 पर्यंत शासकीय गोदामामध्ये हमाल पुरवठा करण्यासाठी कोपरगाव आणि राहुरी या दोन ठिकाणच्या ई निविदा संस्थेनं भरली होती. त्याचप्रमाणे कोपरगाव येथील महेश्वर हमाल कामगार सेवा संस्थेनं देखील ई निविदा भरलेली होती. महेश्वर आणि आमची या दोनही संस्था सहाय्यक संस्था निबंधक अहमदनगर यांच्यासमोर नोंदणी केलेल्या असताना महेश्वर संस्था टेंडरसाठी पात्र ठरवण्यात आली आहे आणि आमची संस्था अपात्र ठरवून संस्थेचा ब लिफाफा उघडण्यात आला नाहीये. हा आमच्या संस्थेवरती अन्याय झालाय आणि या प्रक्रियेमध्ये आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा संशय सांगळे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान टेंडर निविदा आमच्या संस्थेची मंजूर करून ठेका देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय.
मी हमाल माथाडी कामगार सेवा संस्थेचा अध्यक्ष म्हणून गंगाधर चिमाजी सांगळे संस्थेचे काम पाहत आहे. संस्थेमार्फत शासकीय धान्य गोदाम राहुरी येथील मी सलग हमाल पुरवठा करण्याचे काम सलग 12 वर्षापासून अविरतपणे करीत आलेलो आहे. परंतु वरील संस्था ही सहाय्यक संस्था निबंधक अहमदनगर यांच्याकडे नोंदणी झालेली असून परंतु असे असतानाही याच मुद्द्याचा पूर्वग्रह धरून दूषित राहून आर्थिक कारणावरून आमच्या संस्थेने भरलेली ऑनलाईन निविदा अपात्र ठरवण्यात आलेली आहे. या अन्यायाच्या संदर्भात मी माननीय जिल्हा अधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हा उपनिबंधक साहेब, माथाडी बोर्डाचे अधिकारी लोकांना व आणि इतर विविध सामाजिक संघटना यांना वेळोवेळी निवेदनं देऊन मला न्याय मिळालेला नाही. त्यामुळे मी 25 एप्रिल 2019 रोजी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझ्या संस्थेच्या संचालक मंडळासह आमरण उपोषणाला बसणार आहे. या उपोषणाची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यावर राहील याची नोंद घ्यावी.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.